मम्मी ना ब्लाऊज शिवते, सकाळी सकाळी ब्लाऊज शिवायला बसली. द्यायचे आहे हे ब्लाऊज त्याच्यामुळं. अय्या बाई, बामटी पाय कुठून निघली.
मऊ चालली पाय.
आणि आता आहे ना आम्हाला जेवण करायचं आहे. मम्मीने स्वयंपाक केला, मी बाहेरचं काम आवरलं, धुणं ते धुतलं. तर आता आम्ही जेवण करतो, भूक लागली आहे. काय भाजी बनवली? मेथीची. मम्मीने ना मेथीची भाजी बनवली आहे. इकडे मटकी आहे रात्रीची. आम्ही ना आता जेवण करतो एकदा. मला आहे ना आता साड्यांना पिको करायचे या. एवढं दोनच बाकी आहे ना, अजून पाहावं लागेल तिकडं किती बाकी. कोणची कोणाची काय? एक नवरीच्या बहिणीची, एक नवरीच्या आईची. नवरीच्या आईची नाही, नवरीच्या सासूची.
नको.
मम्मी ना आता नवरीचे ब्लाऊज व्यवस्थित ठेवून देते पिशवीमध्ये द्यायचे. अगं त्याने ब्लाऊज ओढून चालवला.
ए अरे कोंडा का रे?
डेंजर आहे तो. किती दोन दिवसात एवढे ब्लाऊज शिवले, एवढे ब्लाऊज.
नऊ किती साड्या मोजभर? एक दोन तीन चार पाच सहा.
याच्यावरचं ब्लाऊज कुठे आहे?
ह्या हे बी इकडे.
त्याला बटणं लावायचे आहे का?
हा तिथे बटणं बाकी आहे.
मी लावते त्याला.
बटणं उका झाले. बटणं नवरीच्या बहिणीचं ब्लाऊज आहे.
हम्म, याला झाल्या का का नाही?
हम्म?
ज्याला लावायचं ना ते सगळं बाजूला ठेव, मी लावते.
ज्यांचं बाकी ना हम्म.
ते सगळं बाजूला ठेव. बसेल.
काळू चाल इकडे, चाल दूध दे त्याला येऊसर.
बामटा नको नको.
चाल इकडे. काय रे भाऊ, कुठं होता दादा?
कुठे
पिनांचे बॉक्स या बाई, एकाच आपल्या एकाच इथं काय माहिती कुठे कुठे टाकले काय ना बाई तिने.
कुठे आहे बाकीचे बॉक्स?
या बाई, या ना पराक्रम पाय ना. या बाई, अजून एक होता ना सांग, गेला खाली ग.
आता नाही निघणार.
काय चाललंय तुझं? काय काय चाललंय?
चावल.
काय चाललंय? काय नुकसान चाललंय? गेली खाली आता.
ना.
नाही हो बाई, पूजाची मम्मी आयब्रो करे.
मी नाही का म्हातारी? मी नाही का म्हातारी?
हा तुमच्याच वयात असून.
हा.
मम्मी ते ना आता चालले बाहेर, काम आहे थोडंसं अचानक ठरलं. लवकर या. आता मला जोडी तिघी जणी, घुमरे ताई, कचरे ताई, पूजा आणि अजून एक मेंबर येत आहे आमच्या क्लासचं, त्या पण आहे जोडी. मेकअप चालू येऊ राहिले ते.
मेकअप काय करते बाई, डोकं वितरेल नाही सकाळपासून, माहिती आहे का?
आणि इकडे झोपा चाललंय आमच्या.
कुठे? अगं बाई, अगं बाई,
ते केव्हा झोपेल. नको नको गप, ते उठन. हे मम्मी काय ग,
अशी का करू बाई? काहीच नाही केलं मी, काहीच नाही केलं, नुसतं पाहिलं. दादू संपर्कच बोलला ना आता.
नको झोपू दे, झोपू दे.
बोल रे दादा सोबत, झोपू दे.
कचरे ताईंचं आहे ना तिकडे पेडिकेअर चाललंय डेमोसाठी यांच्या. कचरे ताईंची आज ड्युटी बदलली.
ब्लाऊज आली बाई, पेडिक्युअरवर आले.
हम्म.
पाणी गरम झालं बरं का मस्त.
जास्त नाही चटके.
नाही, गुलाबाच्या पाकळ्या बघ ना.
पेडिकेअर झालंय आता करून, शेवटची स्टेप चालू आहे नेल पेंट. कसं वाटलं कचरे ताई तुम्हाला? भारी वाटलं?
एकदम भारी.
एकदम स्वच्छ स्वच्छ पाय झाले कचरे ताई.
नाही अगं आती पहिले मी एवढी शिवायचे ना ब्लाऊज, तुला सांगते.
हम्म.
आता ना माझं एवढं होतच नाही अगं, मला लई टेन्शन येतं.
त्या रात्री बी एक एक वाजूस तर ब्लाऊज शिवित्या.
बापरे.
कम व- उरकत नाही अगं पहिल्यासारखं.
हा.
पहिले मी वीस वीस बावीस बावीस ब्लाऊज शिवायची दिवसभरामध्ये.
बाप.
कवा दिवस उगायचा आणि कवा माळवायचा मला काही कळत नव्हतं.
आता दिवसा ब्लाऊज नाही, पण हे असं गिरायक चालू राहते ना, मग त्याच्यामुळं दिवसाने मग रात्रीच्या त्या एक वाजेपर्यंत दीड वाजेपर्यंत शिवत्या मग.
आता दुकानचे गिऱ्हाईक राहते. रात्रीचं मग रात्रीचं चालू राहतं माझं शिवायचं काम माझं.
मग कोणी राहते नाही, मग सोन्या राहतो.
हे आता हे सगळे हे शिवायचे. हे बाई सगळे, हे बाई एवढी ही कटिंग एवढे तसेच बरं की इथे. हे बाई एवढे असे पिशव्या भरून ठेवेल सगळ्या पिशव्या. हे बाई इथं हे दोन टप आहे ना, हे बाई तुला खोटं वाटेल, तुम्ही म्हणशील काहीतरी सांगते काय. बाई हे दोन टप आहे ना असे भरून ठेवेल बरं का. हे बाई हे दोन टप, हे बाई प्रत्येक बाईचे हे बाई एक एक गठुडे बाई हे सगळे, हे बाई हे गठुडे हे सगळे.
ती येते नाही घ्यायला.
त्या घ्यायला नाही तिथं मी पण तोपर्यंत शिवित नाही. ते चार दोन वेळेस तिचे फोन जवळ होती नाही ना तोपर्यंत मी घेत नाही शिवायला.
या
ब्लाऊज बरं एका गावातले नाही ना, चार पाच सहा गावातले ब्लाऊज येतात शिवायला.
आता या बाई यांच्या पोरींचे लग्न होऊन किती वर्ष झाले, तिचं पोरगा आता बारावी तेरावीला असेल, पण इथूनच ब्लाऊज शिवून नेत नेत ती मुंबईला राहते,
आणि राहते मुंबईला राहते ती, तरी तिचे ब्लाऊज इडून शिवून जात्या.
इथून शिवून राहते तिच्यावाले ब्लाऊज. बोललं तरच होतं ना.
बोललं तर ते येतं ना, नाही बोललं ते ते.
किती टाकले आता? एक दोन तीन
तीन झाले.
आणि हा चार.
चार चार. हां.
त्यांचं माप त्यांच्या डोक्यात बसेल राहतं, ते बरोबर चार पाच पाच घेत्या ना लगेच.
मी अस्तरचे एका बाईचे किती जरी असले ना, चार असू दे पाच असू दे, तरी पण मी तेवढे पण एकत्रच लगेच सगळे पण कापून घेत
हा, ते असं सहज कापून घेत्या लगेच.
नाव काय सांगितलं?
राहते.
अपेक्षा
अपेक्षा गमे.
अपेक्षा.
गमे. मेकअप पाहायला भेटतील पाहिजे तुला तिचे.
काही नाश्ता बनवला असता, नाश्ता नाही बनवला.
नको नको, ते नाही महत्वाचे, हे महत्वाचे. तो व्हिडिओ येईल.
<laughs>
दीदीला माहीत नाही मी इकडे येईल, तिला म्हटलं येते मी.
तेच मला मोठ्या गाडीचा आवाज आला, यांना म्हणले अहो मला मोठ्या गाडीचा.
हा मम्मी त्या मोठी गाडी मला वाटलं मोटरसायकल.
हा,
काही पीस लहान मोठे राहते ना गं.
हम्म, छोटे मोठे राहतं काही
हम्म. पण ते एकच ताग्यातून फाडेल राहते तरी.
नाही, ते फाडेल नाही एकत्र ते असे. आता काढलं ना हिरवं अडवतीसचे अडवतीसची
माझ्यामुळे एका बाईचे ब्लाऊज कापले.
कापायचे होते, त्यांच्या घरी लग्न आहे.
त्यांच्या घरी ना लग्न आहे आता, इतक्या वेळ ते चालू होतं.
हा,
म्हणलं आता नवरीच्या आईचे कापावा का नवरीचे येणार आहे अजून, म्हणलं शिवायला कोणा कोणाचे नवरीच्या चुलत्यांचे द्यावा, असं चालू होतं आमचं.
का नवरीचे येणार आहे का नवऱ्यांच्या चुलत्याचे घ्यावा. म्हणले त्यांना, म्हणलं एक एक देऊन टाका त्यांचे, एक एक द्या म्हणलं त्यांचे, मग नवरीचे येतील असं चाललं होतं.
मम्मी म्हणत्या त्यांचं ना एक एक द्या, नका एवढे हे करीत बसू नाही का.
आणि किती वाढवी ती ग मग? सम
आता आहे ना अकराची घडी घेतली मी.
हां, दोन इंच वाढवले.
हा अकरा सव्वा अकरा आहे.
हम्म.
धरा बरं.
काय बाई,
नाही आलं का तुला करता?
इंग्रजी का ग?
दोन्ही पण.
हे थांब, कुठं येतं हे खोड सगळं <laughs> त्याच्या पुढं चाल चालते.
हे बघ आता त्यांची उंची आहे ना, चला अकरा इंच शोल्डर,
अकरावी.
कुठं?
तिथंच.
बारा इंच दांडा घे दे मुंडा.
आता ही तेरा घेतली आणि ती साडे चौदा
हम्म. हा ये मग मागून पट्टी पट्टीची.
मागून पट्टीसाठी केलं ते.
आणि गळा आहे ना, मग गळा रुंदी जास्त नाही घेत मी, गळा रुंदी पावणे दोन इंचाची घेते, म्हणजे शोल्डर खाली नाही येत ना.
पावणे दोन इंच. खाली नाही गळत. हां, मी तेवढीच घेते.
बाय करा. नाही मोंडा.
मुंडा.
ही नाही होत खाली धर.
ओला आहे बरं का. ओलाच आहे ना? शूटिंगच केली वाटतं तू. त्यांनी. हां, आता आता थांब, आता घे आता बरोबर.
हा
माझ्या ह्याच्यात पण घेऊन टाकतो मी.
एवढं मग अहो एवढं मोकळ्या याच्यात बसेल.
क्लिअरिटी लय भारी आहे तुझी. ते ना पिल्ल दिलेले आहे त्याने.
मम्मीने ते ना आत्ता चाले आणि माझे कस्टमर चालू होते मम्मी गेल्यापासून.
केळीचे वेपर.
मम्मीने येताना काय आणलं वेपर्स, परत मैत्रिणीची इथं जाऊन नवी साडी नेसून आली.
केळीचे. ब्लॉग पूर्ण बघा, कटिंग दाखवेल ब्लाऊजची.
हा का?
हो कशी इतकी भारी, बापरे, आपल्याला कळणार सुद्धा नाही ती कटोरी, इतकी वेगळी, म्हणजे काहीच माप नाही तिच्याकडं.
मग जाऊन फायदा झाला वाटतं तुझा.
खूप फायदा. तिला बोललो, म्हणलं मला पहिलं कटिंग बघायची ब्लाऊजची, आपण कटिंग करू म्हणलं ब्लाऊज.
आणि हे कुठून आणले वेपर्स?
वेपर तिथं असं माग याच्यामध्ये पंचाळ्याच्या थोडं माग आहे ना, एक मस्त फ्रेश असे ताजे ताजे चालू होते.
हम्म.
हम्म मिक्स आहे.
हे तिखट आहे.
हे घे ना तिके.
माझे ना केव्हाचे कस्टमर चालू आहे, आता भूक लागली.
हा ना, थकली का बाई?
आता स्वयंपाकाची तयारी करायची आम्हाला.
हा ना, दादू म्हणतो झिरप कर. खराब गळत ना ते स्टार्टिंगला. हा द्या ना असं.
थोडासा कोणते करून घे.
दिया चांगली मेहंदी काढ बर का, मी पहिल्यांदा ऑर्डर दिली तुला.
मग बाई
इकडं पाय, कोंबडा माग कर
<laughs>
बर का, चांगली मेहंदी काढ.
ते नॅपकिन होते ना बाई छोटे छोटे पार्लरचे.
मग माय ऑर्डर तुलाच राहतील. हे कोण इकडे? इकडं पाय ग वैष्णवी,
तिचा कोंबडाचे बाई.
आमचे नको घेऊ बाई, ती मेहंदी त्या आर्टिस्टचं घे फक्त.
तू माझी मैत्रीण आहे असं थोडी.
तरी घे.
मी दियाची मेहंदीच बघितलेली नाही अजून. मम्मीला सांगत होती ऑर्डर देत जा मला का ग. दिली पाहिजे तुला लगेच आज ऑर्डर. हे कोण रंगात आहे ना ग? घरी भरलेले का ग?
काय
घरी केलेले एक तयार.
कोणी तू का?
नाही.
<laughs> मला वाटलं तूच तयार करून आणलं का?
पन्नास रुपयाला कोण घ्यायचं नाही त्याला. काय झालं ते फोन? ते क्लासचं विचारलं एक महिन्याचं ना. हम्म. हा.
लावली होती तुला पैन लावली होती मी.
माझ्या हातावर. अजून दोन तरी दोघी जणी बसलेले आहेत या.
काय असा कर, हात करणार.
अजून दोन्ही हात पाठीमागून राहिलेले.
असा हात करा.
पण आता काढायचं याच्यावर आहे हो.
दियाला हरवलंय मी.
मला जेवण केले का?
कमेंट करून सांगा कशी आली मेहंदी. पहिल्यांदाच काढली एवढी मोठी. या पोरीची तर अजून चालू आहे बाई काढून
हा का? बरं बरं, चालेल चालेल.
भारी काढली दियाने.
बरं, त्यांना विचारा जेवायचं आहे का काय, बरं का.
दियाने भारी काढली.
बरं जाऊ दे, मी काढेल तिच्या हातावर.
काय
पहिल्यांदा काढेल.
दियाने मस्त भारी काढली माझ्यापेक्षा.
माझ्या लहानीपुरीचं लय अवघड आहे.
मामा आहे ना आता चिकनची भाजी घेऊन आलाय, हॉटेलला जेवायला गेला होता. दहा वाजून गेले, आत्ताशी आला तो.
कात्री एकही जायचं.
गावठी कोंबडी नेलती म्हणे.
तेलकट बाई माझ्या हाती बी.
दादा काढायला काहीतरी घेणार आहे.
दाद्या हे कापरे, दाद्या हे कापरे माझ्या हात कात्री होईल.
वाटी घेतली का?
ही वाटी.
मी टेस्ट करून पाहते आता. मम्मी यांनी चिकन नेलेलं होतं म्हणून उशीर लागला.
हम्म.
आपल्याला वाटलं फक्त जेवण करून येणार ते.
कात्री ना टच मार एक नॉर्मल त्याला. मी ते म्हणतो ते त्यानं माझ्या हातातून घेतलं. हम्म.